झपाट्याने वाढणाऱ्या जुन्नर शहराच्या विकासामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा निश्चित सिंहाचा वाटा आहे असं आपल्याशी बोलताना अलकाताई फुलपगार यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. तर याच प्रभागामधील काँग्रेसचे अधिकृत उमेदवार रवींद्र पोटे यांचं आपल्या प्रभागाबद्दलचं काय व्हिजन आहे हे जाणून घेतलेत आपल्यावरचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी यांनी. पाहूयात काय म्हणाले रवींद्र पोटे.
जुन्नर नगरपालिकेचा विकास आम्हाला करायचा आहे, जुन्नरच्या जनतेने आमच्या पाठीशी राहावं म्हणून काँग्रेस पक्षाने या निवडणुकीमध्ये आपले काही उमेदवार उभे केले आहेत. आज आपण प्रभाग क्रमांक 1 मध्ये आहोत. काँग्रेस पक्षाचे उमेदवार आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत रवींद्र पोटे आहेत, त्याचबरोबर आपल्यासोबत पूजा घायवट आहेत. काय त्यांची भूमिका आहे, काय धोरण आहे, जुन्नरच्या या प्रभाग क्रमांक 1 मधील समस्या कशा पद्धतीनं मार्गी लावणार आहेत आपण जाणून घेऊयात. काय सांगाल आपण?
नमस्कार, मी रवींद्र जानकू पोटे, प्रभाग क्रमांक 1 मधनं निवडणूक लढवत आहे. आमचे आदिवासी समाजाचे नेते श्री मारुती शेटवाळ यांच्या आशीर्वादाने मला काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक 1मध्ये उमेदवारी मिळालेली आहे. प्रभाग क्रमांक 1मध्ये रस्ते, गटारांची समस्या अशा विविध समस्या आहेत. यांचे निवारण करण्यासाठी मी या प्रभागातून निवडणूक लढवत आहे. रस्त्याचे कामं इथून मागे झालेले आहेत, ती दर्जेदार झालेली नाही आहेत, ते वर्षभराच्या आतमध्ये पूर्ण खराब झालेले आहेत. तर अशी कामं न करता उच्च प्रतीची, उच्च दर्जाची कामं आम्हाला करायची आहेत, त्यासाठी आम्ही ही निवडणूक लढवत आहोत.
जुन्नर शहराचा विकास राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने केला नाही असं लोक म्हणतायत, काय वाटतंय तुम्हाला?
निश्चित निश्चित त्यांनी प्रयत्न केलेला आहे, पण योग्य योग्य म्हणजे उच्च प्रतीचा करायला पाहिजे. ज्या ज्या दर्जाचं काम केलं पाहिजे त्या दर्जाची कामं झालेली नाही आहेत.
नगरपालिकेमध्ये या दोन पक्षांनी भ्रष्टाचार केला आहे, जनतेला वाऱ्यावर सोडलं असाही आरोप होतोय, काय सांगाल?
याच्याबद्दल मला जास्त काही माहिती नाही आहे, पण इथनं मागे जे झालेलं आहे त्याचं मला काही हे सांगायचं नाही आहे. इथनं पुढे मी माझ्या पद्धतीनं जेवढी उच्च प्रतीची आणि चांगल्या दर्जाची कामे करता येतील तेवढं करण्याचा मी सातत्यानं प्रयत्न करणार आहे.
नगरपालिकेच्या एकूण जागा 17, काँग्रेस पक्ष सगळे उमेदवार उभे करायला अपयशी ठरला, काय सांगाल आपण?
नाही, अपयशी तर म्हणणार नाही आहे, अपयशी तर म्हणता येणार नाही आहे, कारण काँग्रेस
सगळ्या जागेवर उमेदवार उभे का केले नाही?
तो पक्षश्रेष्ठींचा निर्णय, त्याच्याशी मी काही एवढं बोलू शकत नाही.
ताई, आपल्याला काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली आहे, या प्रभागातील प्रश्न कसे मार्गी लावणार, आपलं धोरण काय आहे?
नमस्कार, मी पूजा भागाजी घायवट. इथे खूप अडीअडचणी आहे. शौचालय व्यवस्थित नाही आहे. शौचालयाचे कामं वगैरे करतात पण तिथं तात्पुरती करतात. त्याच्यानंतरून जे एवढी घाण होती तिथे परत कोणी एखादी व्यक्ती पडली वगैरे ते झाल्यावरती लोक येतात व्यवस्थित ते करायला. पण असं मला करायचे नाही. ते वेळोवेळी मी माझे स्वतः लक्ष देऊन मी ते व्यवस्थित करेल. वर रोड वगैरे आहेत. आता आमच्या इथे झाला सिमेंटचं, पण इकडेही बेळ आहेत, माळीवाडा, कल्याणपेठ वगैरे तिथे लोक राहतात, तिथेही व्यवस्थित रोड वगैरे नाही, तिथेही रोड करण्याचा मी प्रयत्न करेन. अजून आज गटारी वगैरे आपण भुयाळीत गेलो तर तिथे एवढा गलिच्छ वास येतो, एवढी घाणेरडी अवस्था आहे तिथे, एवढे ती भरपूर म्हणजे विचित्र तिथं अवस्था झालेली आहे, ते सुद्धा मी व्यवस्थित करेन.
समोर बघा ना आमच्या.
नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निवडणुकीला सामोरं जाण्यापूर्वी सगळेच उमेदवार सांगतात का मी 24 तास तुमच्यासाठी उपलब्ध असेल, तुमचे सगळे प्रश्न सोडवील, विकासाचं काम एकही शिल्लक ठेवणार नाही, असं आश्वासनं देतात. याच्यामध्ये आपण वेगळं काय कराल?
मी वेगळं काही करेल म्हणजे जी लोकं जशी बोलतात ते मी तशी बोलत नाही, माझ्यात हिंमत आहे, मी करून दाखवेल, हे मी स्पष्टपणे जनतेला सांगते. आणि याच्या व्यतिरिक्त जी मुले शिक्षणापासून वंचित आहे त्यांना देखील मी शिक्षणात रुची निर्माण करून त्यांना मी स्वतः माझ्या पद्धतीने शाळेत नेण्याचे काम करेल. त्यांच्या घरी त्यांच्या आईवडिलांना शिक्षणाबद्दल महत्त्व, फायदा वगैरे सांग. स्वतः मी एक शिक्षिका आहे, मी D.Ed झालेली आहे, मग मला त्या शिक्षणाबद्दल एवढी आवड आहे, मला असं वाटतं जे मुलांना शिक्षण भेटत नाही त्या मुलांना शिक्षण मिळावं यासाठी मी प्रयत्न करणार.
जुन्नर नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना सत्तेवर होती. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न हे दोन्ही पक्ष सोडू शकले नाहीत असं काही लोक म्हणतायत. त्याचबरोबर जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांचंही म्हणणं आहे की हे सगळेच पक्ष जुन्नरच्या समस्या सोडवायला अपयशी ठरलेले आहेत. काय वाटतं तुम्हाला?
आता त्या ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे, त्यामुळे मी काही ते माझे वरिष्ठ आहे, मी त्यांच्याबद्दल काही बोलू शकत नाही. माझी ही पहिलीच वेळ आहे म्हणून मी माझ्या पद्धतीने जे करता येईल मी ते करेल. जे जनतेला म्हणजे ज्या अडीअडचणी आहे ते माझ्या स्वतःच्या पद्धतीने मी त्या दूर करण्याचा प्रयत्न करेल. मी राष्ट्रवादी शिवसेना त्यांच्याबद्दल काही बोलू शकत नाही.
आपण पाहतोय जनतेने आम्हाला निवडून द्या, आम्ही जनतेची विकासाची कामं करू, एवढंच आमचं ध्येय आहे. कदाचित पक्षाच्या नेत्यांनी त्यांना सांगितलं असेल तुम्ही बाकीचं काही टीका टिप्पणी करू नका, आपल्याला विकास करायचा आहे, मी तुमची सेवा करील, एवढंच तुम्ही बोला, असं तर नसेल ना. माझ्यासोबत इतर काही ज्येष्ठ महिला आहेत, काय वाटतंय त्यांना, काय त्यांच्या समस्या आहेत, काय व्हायला हवं आपण जाणून घेऊयात. आजी, तुम्ही काय सांगाल?
अरे आमच्या दारापुढं घाण बघा, गटार बघा, लाईट नाही आमच्या घरामध्ये. सगळे उभे राहिलेले जबाबदार आहेत ना, पण आता हे नवीन उमेदवार उभे आहेत, यांनी सगळीकडे लक्ष दिलं पाहिजे, आपली हीच विनंती.
आपण पाहतोय या निवडणुकीमध्ये विश्वास कोणावर ठेवायचा, कोण आपल्याला सहकार्य करील या जुन्नरच्या जनतेचा खऱ्या अर्थाने कोणावर विश्वास राहिलेला नाही. मात्र मतदान तर करावंच लागणार आहे. शेवटी मतदान हे पवित्र आहे. आपला आवाजची भूमिका ही आहे. जुन्नर शहरातील तमाम जनतेने या निवडणुकीमध्ये बाहेर उतरून सगळ्यांनी मतदानामध्ये सहभागी व्हावं. तुम्हाला योग्य जो उमेदवार वाटेल त्याच्या पाठीशी राहा, अमुक उमेदवाराला मतदान करा असं आम्ही कधीही सांगणार नाही. मात्र तुमच्या समस्या सोडवणारा, तुमच्या अडीअडचणीला जागा राहणारा, तुमच्या पाठीशी उभा राहणाऱ्या उमेदवाराच्या पाठीशी तुम्ही ठाम राहा, अशीच आमची भूमिका आहे. या प्रभागामध्ये शिवसेनेचे उमेदवार उभे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार उभे आहेत, काय त्यांची भूमिका आहे आपण तेही जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर इतर नागरिकांच्या काय समस्या आहेत, त्यांचे काय प्रश्न आहेत तेही समजून घेऊयात.